प्रभू रामचंद्राच्या पदस्पर्शाने पुणीत झालेल्या नेवासा तालुक्यातील हुंडी सुरेश सुरेशनगरच्या मध्यावर असलेल्या श्रीक्षेत्र त्रिवेणीश्वर येथे महाशिवरात्रीनिमित्त दिवसभरात सुमारे तीन लाख भाविकांनी स्वयंभू त्रिवेणीश्वर महादेवाचे दर्शन घेतले यावेळी भाविकांनी केलेल्या हर हर महादेवच्या गजराने त्रिवेणीश्वर परिसर दुमदुमला होता महाशिवरात्री निमित्त श्रीक्षेत्र त्रिवेणेश्वरी येथे पंचदिनात्मक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले असून या कालावधीत हजारो भाविकांनी आयोजित धार्मिक कार्यक्रमाचा लाभ घेतला महाशिवरात्रीनिमित्त पहाटेच्या सुमारास घंटा व शंखाच्या निनादात व वेदमंत्राच्या जयघोषात भगवान त्रिवेणीश्वर महादेवास त्रिवेणीश्वर देवस्थानचे महत स्वामी रमेशानंद गिरिजी महाराज यांच्या हस्ते जलाभिषेक दुग्धाभिषेक रुद्राभिषेक घालण्यात आला यावेळी आले झालेल्या कार्यक्रमाचे पौरोहित्य वेदशास्त्र संपन्न गुरु मुळे भाणसिवरे येथील राजगुरू जोशी यांनी केले दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांना रांगेत दर्शन घेता यावे म्हणून त्रिवेणीश्वर भक्त मंडळाच्या सेवेकऱ्यांनी व तरुण मंडळाच्या कार्यकर्त्यांनी स्वयंसेवकाची भूमिका का बजावत विशेष योगदान दिले झालेल्या विविध कार्यक्रमांचे सूत्रसंचलन डॉक्टर रेवन्नाथ पवार यांनी केले यावेळी खासदार भाऊसाहेब वाघचौरे आमदार विठ्ठलराव लंघे पाटील माजी आमदार बाळासाहेब मुरकुटे माजी आमदार पांडुरंग अभंग आदींनी या ठिकाणी हजेरी लावून त्रिवेणीश्वराचे दर्शन घेतले महाशिवरात्री निमित्ताने पहाटेपासूनच भाविकांची दर्शनासाठी रीक लागली होती दुपारच्या सत्रात सद्गुरू नारायणगिरी महाराज आश्रमाचे प्रमुख महत गुरुवर्य श्री उद्धवजी महाराज मंडलिक नेवासेकर यांचे हरिकीर्तन झाले तर रात्री हबप ज्ञानेश्वर महाराज आणि कीर्तन सेवा हजारो भाविकांच्या उपस्थितीत पार पाडली महाशिवरात्रीच्या निमित्ताने मुख्य प्रवेशद्वारापासून त्रिवेणीश्वर देवस्थानकडे येणारे रस्ते भाविकांच्या गर्दीने फुलून गेले होते विविध दुखाने मोठ्या प्रमाणात थाटण्यात आल्याने मोठी यात्रा मंदिर प्रांगणात भरली होती दुपारी शालेय विद्यार्थ्यांचे सांस्कृतिक कार्यक्रम झाले तर शिवशाहीर नानासाहेब कोलते यांचा शिवचर चरित्रावर पोवाडा कार्यक्रम हजारो भाविकांच्या उपस्थितीत पार पडला रात्री उशिरा भाविकांची दर्शनासाठी रेक सुरूच होते दिवसभरात आलेल्या हजारो भाविकांचे महत स्वामी रमेशानंद गिरीजी महाराज यांनी स्वागत केले महाशिवरात्री निमित्ताने दुपारपर्यंत सुमारे पन्नास क्विंटल साबुदाणा खिचडीचे वाटप येथे करण्यात आले प्रतिनिधी सुधीर चव्हाण निवासा पूर्ण ब्रह्मपराशी माणिवभम आज शिवरात्रीच्या महापर्वावरती त्रिक्षेत्र त्रिवेणेश्वर योगीराज बहिनं गंडाथगिरी बाबा यांच्या मात्र कुणी झाल्या क्षेत्रामध्ये पहाटे चार वाजल्यापासून तीन वाजेपर्यंत कमीत कमी पस्तीस ते चाळीस क्विंटल साबुदाना संपलेला आहे आणि संध्याकाळी अकरा वाजेपर्यंत अजून दहा क्विंटल साबुदाना लागण्याची शक्यता आहे म्हणजे पन्नास क्विंटल साबुदाना या ठिकाणी संपण्याच्या मार्गावरती आहे भाविकांची फार मोठी रीग या ठिकाणी लागलेली आहे सर्वांची श्रद्धा या ठिकाणी असणाऱ्या प्रेमणेश्वरावरती आहे फक्त प्रल्हादगिरी बाबावरती आहे किंवा या असणाऱ्या धर्मकार्याला सगळ्यानं सगळं हातानं मदत करावी आणि या असणारा प्रेमणेश्वर भक्तवर्ग पुन्हा पुन्हा वाढत वाढत जावं ही एक अक्षिता त्या ठिकाणी व्यक्त करतो आणि या ठिकाणी आत्ताच लंगे साहेबांना या ठिकाणी भेट दिलेली आहे त्यांनी आपलं मनोगत त्या ठिकाणी व्यक्त केलेलं आहे पण त्या ठिकाणी लगे साहेबांना आमचं मन सांगणं आहे की त्यांनी आमचं असणारं तीर्थक्षेत्र त्रिवेणेश्वर देवस्थान व वर्गामध्ये कसं देता येईल आणि जास्तीत जास्त निधी कसा देता येईल याचा प्रयत्न आमदार साहेबांनी करावा असा विचार त्यांच्यासमोर आम्ही मांडणार आहोत किंवा त्यांनी त्याला गुजोरा द्यावा अशी त्यांनी आशा व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा आमच्या सर्व त्रिवेणेश्वर भक्त परिवारांना आमच्या त्रिवेणेश्वरानं सुखी ठेवावं समाधान ठेवावं त्यांना आम्हाला भरपूर धनधान्य द्यावं आणि त्यातून त्यांनी या समाज कार्यकर्ता धर्म कार्यकर्ता मदत करावी ही एक